मला बसायचं मग व्हिडिओ जायला.
आज 16/4/2019 रोजी अघोषित समितीच्या सर्व पदाधिकारी यांनी आम्ही पुणे स्तरावरील संचालक येथील ज्या अघोषित शाळा आहेत, प्राथमिक, माध्यमिक, ज्या अपात्र झालेल्या आहेत त्यांच्या संदर्भात जो कॅम्प लागणार होता 1 मे ते 15 मेच्या दरम्यान, त्याचं अजूनही कोणत्याच प्रकारचं पत्र निघालेलं नव्हतं किंवा ज्या 5, 6, 7 वर्ग आहेत माध्यमिक स्तरावरील किंवा 60 तुकडे आहेत त्यांचा आत्तापर्यंत का नेमकी कोणती त्रुटी आहे हेही कळालेलं नव्हतं. त्या संदर्भात आम्ही संघटनेचे बरेच पदाधिकारी पूर्ण महाराष्ट्रातनं शिक्षक उपस्थित होतो आणि आम्ही जेव्हा टेमकर साहेबांना भेटलो की तेव्हा त्यांनी सांगितलं की 1 ते 15 मे या संदर्भात कॅम्प आहे. जसं आता नाशिक विभागाचा 11 मेला आहे, पुणे स्तरावरील 15 मेला आहे, असे औरंगाबाद 7 7 औरंगाबाद, लातूर 8 तारखेला आहे, पुणे 15ला आहे, नाशिक 11ला आहे, औरंगाबाद 7ला आहे, असे कॅम्प हे लागलेले आहेत आणि आज त्या पत्रावर सही होऊन अधिकृत पत्र उद्या व्हायरल होईल. त्याचप्रमाणे 5, 6, 7च्या ज्या त्रुटी आहेत आजपर्यंत कळल्या नाही त्या त्रुटी या आज त्यांची तपासणी पूर्ण झालेली असून उद्या ते आयुक्त स्तरावर जातील आणि आयुक्त स्तरावरून त्या शाळांची माहिती ही त्या शाळांची PDF file ही व्हायरल केली जाईल. अजून तुकड्यांची तपासणी झालेली नसल्यामुळे या येत्या 2-4 दिवसात त्या तुकड्यांची माहिती आपल्याला मिळेल की अपात्र आहेत की पात्र आहेत. पण ज्या 1 ते 15 मे पर्यंत जो कॅम्प लागणार आहे तो लागणारच आहे. त्याची जे प्राथमिक स्तरावरचा कॅम्प आहे त्याच्या तारखाही डिक्लेअर झालेल्या आहेत, त्यांचं पत्रही संध्याकाळपर्यंत मिळेल, माध्यमिक स्तरावरच्याही होणार आहेत. म्हणून आम्ही आज माध्यमिक स्तराच्या शिंदे मॅडम व संचालक साहेब यांना भेटलो व त्यांना विचारलं की आमच्या शाळांना अजून त्रुटीच माहिती नाही, त्रुटी माहिती नसल्यामुळे त्या कधी आम्हाला त्रुटी माहिती पडतील आणि त्यांची पूर्तता आम्ही कधी करू, असा विषय होता. म्हणून आम्ही त्यांना बोललो की त्यांनी सांगितलं की आजच आम्ही 5, 6, 7चे वर्ग पाठवत आहोत, आयुक्त स्तरावरून तुम्हाला ती माहिती मिळेल आणि 60 ज्या वर्ग तुकड्या आहेत त्यांच्याही आम्ही पाठवतो आणि शासनाचं पत्र निघाल्यावर त्यांच्याही अटी शिथिल होऊन आणि कॅम्पमध्ये त्या त्रुटी पूर्तता करून आणि मग त्यानंतर त्या शाळा या मंत्रालय स्तरावर जातील. पण ज्या 1 ते 15 मेचे कॅम्प होणार आहेत त्या तारखांना त्या विभागाचे किंवा संबंधित मुख्याध्यापकांनी उपस्थित राहणं अनिवार्य आहे आणि ज्या त्रुटी असतील त्या फाईल आत्तापर्यंत अपडेट ठेवून आणि त्या फाईल अपडेट ठेवून त्या पुढील स्तरासाठी म्हणजे कॅम्पसाठी सज्ज ठेवून आणि त्या त्रुटी या 1 मे ते 15 मेच्या कॅम्पमध्ये पूर्तता करूनच घ्यायची आहे. पण अजून घाबरून जाऊ नका की अजून आम्हाला मिळालं नाही किंवा आम्हाला त्या त्रुटीच माहिती नाहीत म्हणून 5, 6, 7चं कसं होईल, 2-4 दिवसात सगळ्यांची त्रुटी काय आहे ती माहिती मिळणार आहे. आणि कॅम्प हा लागलेला आहे म्हणून कॅम्प लागणारच नाही, कॅम्प लागणारच नाही किंवा त्याची पात्र होणारच नाही. ज्यांच्या खरंच पात्र होण्यासारखे आहेत त्यांचं पत्र शासन स्तरावरून निघेल आणि त्या शाळा या आयुक्त स्तरावरून या पात्र होतील आणि त्या कॅम्पनंतर त्या शाळा पुढील कारवाईसाठी मंत्रालयात पाठवल्या जातील. म्हणून घाबरून जाऊ नका, इतर गोष्टींवर विश्वास ठेवू नका आणि पत्र काढा पत्र काढा या गोष्टींमध्ये जाऊ नका. या पात्र होणार आहेत, ज्या थोड्याफार त्रुटी आहेत त्या तुमच्या स्तरावर पूर्ण करून घ्या आणि त्या कॅम्पमध्ये सादर करा. प्रत्येक शाळेने त्या पूर्तता करूनच घ्यायच्या आहेत. आजच्या याच्यानुसार त्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत आम्ही आणि कॅम्पही प्राथमिकचा लागलेला आहे. माध्यमिकचंही पत्र लवकरच, माध्यमिकच्याही तारखा कळतील. 1 ते 15 मेच्या व्यतिरिक्त राहणार नाहीत, त्या तारखा त्याच वेळेला राहतील. धन्यवाद.